अमरावतीतून एक अत्यंत गंभीर आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. यावेळी धमकी थेट शहर पोलीस कंट्रोल रूमला फोन करून देण्यात आल्याने पोलीस यंत्रणेत मोठी खळबळ उडाली आहे. पाहूया याबाबत सविस्तर वृत्त.
भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी मिळाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. रविवारी अमरावती शहर पोलीस कंट्रोल रूममध्ये एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीने नवनीत राणा आम्हाला हलक्यात घेत आहेत असे म्हणत धमकी दिली. कॉलरने थेट इशारा देत सांगितले की जास्त मुलं हवी असतील तर आमच्याकडे येऊन भेटा, नाहीतर मुंबईत बाबा सिद्दीकीप्रमाणे तुमचा खात्मा केला जाईल. धमकी दिल्यानंतर कॉल अचानक कट करण्यात आला. या कॉल नंतर पोलीस कंट्रोल रूममध्ये एकच खळबळ उडाली. तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. तसेच नवनीत राणा यांच्या सीआरपीएफ सुरक्षेशी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ अलर्ट करण्यात आले. यानंतर नवनीत राणा यांचे खासगी सहाय्यक सचिन सोनवणे यांनी राजापेठ पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे राजापेठ पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून धमकी देणाऱ्या व्यक्तींची ओळख, फोन कॉलची लोकेशन, तांत्रिक तपास सुरू करण्यात आलाय. महत्वाची बाब म्हणजे यापूर्वीही नवनीत राणा यांना कुरिअरद्वारे जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या होत्या आणि त्या प्रकरणात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र यावेळी थेट पोलीस कंट्रोल रूमलाच धमकीचा फोन येणे हे सुरक्षा यंत्रणासाठी अत्यंत गंभीर मानले जात आहे.
अमरावतीतून आलेली ही घटना राजकीय आणि सुरक्षा दृष्टीने अत्यंत गंभीर मानली जात आहे. पोलीस तपासात नेमकं काय निष्पन्न होत आहे, धमकी देणारा कोण आहे आणि त्यामागचा उद्देश काय, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.